नमस्कार शेतकरी मित्रो, Krushi Tirth या यूट्यूब चॅनेलमध्ये मी Maruti Jadhav, संस्थापक अध्यक्ष, Krushi Tirth farmer producer company, Islampur, आपले सहर्ष स्वागत करीत आहे. शेतकरी मित्र हो, आज आपण आपल्या VSI product जागृती पंधरवडा या उपक्रमामध्ये आज आपण जो प्रॉडक्ट घेतलेला आहे तो आहे अफीसोल, म्हणजेच झिंक आणि फेरस किंवा झिंक आणि आयर्न, लोह याचे जे जीवाणूंचा समूह आहे याचा जो कन्सॉर्शिया आहे दोन जीवाणूंचा, तो आहे अफीसोल. आणि याची ओळख करून आपण आज घेणार आहे. ओळख करून घेण्या अगोदर मी आपणाला एक विनंती करतो की आपण माझ्या या Krushi Tirth चॅनेलला जर नवीन असाल तर आपण या आपल्या Krushi Tirth चॅनेल सबस्क्राईब करावं, लाईक करावं, शेअर करावं आणि जे आमचे नेहमीचे शेतकरी आहेत त्यांनीसुद्धा हा व्हिडिओ आजचा जो आहे तो जास्तीत जास्त शेतकऱ्यांच्यापर्यंत शेअर करावा, कारण या व्हिडिओचं महत्त्व हे अनन्यसाधारण महत्त्व आहे. ऊस पिकाच्या दृष्टीनं किंवा इतर पिकाच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचा असा हा व्हिडिओ आहे. तर शेतकरी मित्र हो, आपण आत्तापर्यंत जे प्रॉडक्ट बघितले त्यामध्ये मुख्य अन्नद्रव्ययुक्त खतं असणारे जीवा उपलब्ध करून देणारे जीवाणू नत्रस, स्फुरद, पालाश असे, आणि दुय्यममध्ये आपण परवा बघितलं गंधक जीवाणू. आता आजचा जो आहे तो सूक्ष्म जे अन्नद्रव्य आहेत ती उपलब्ध करून देणारे जे घटक आहेत त्यामध्ये एक आहे झिंक आणि एक आहे फेरस किंवा आयर्न. हे जे सूक्ष्म अन्नद्रव्य आहेत ही पिकाला उपलब्ध करून देण्यासाठी सुद्धा जीवाणू आहेत. हे कित्येक लोकांना माहीतसुद्धा नाही की या पद्धतीचे जीवाणूसुद्धा उपलब्ध आहेत की सूक्ष्म अन्नद्रव्यसुद्धा पिकाला उपलब्ध करून देणार आहे. त्यामध्ये आजचे जे आपण बघतोय ते झिंक आणि आयर्न किंवा फेरसचे जीवाणू. तर शेतकरी मित्र हो, यापूर्वी आपण बऱ्याच वेळा या विषयावर चर्चा केलेली आहे की या ज्या कमतरता आहेत या कमतरता आपणाला पहिल्यांदा कळाल्या पाहिजेत की याचं का तर ह्या घटकाचं कार्य काय आहे, सूक्ष्म जीव आहे, सूक्ष्म घटक आहेत याचं कार्य काय आहे, दुय्यम घटक आहे त्याचं कार्य काय आहे, मुख्य घटक आहे त्याचं कार्य काय आहे, कार्य समजणं महत्त्वाचं आहे आणि मग त्याची कमतरतेची लक्षणं दिसणं समजणं महत्त्वाचं आहे. तरच आपण याच्यावर उपाय करू शकतो किंवा ट्रीटमेंट करू शकतो किंवा तेवढं पुरवठा करू शकतो. जर आपणाला तेच कळालं नाही आणि आपलं जर कन्फ्युजन झालं की हे आहे का ते आहे, मग आपण उगाच दुकानदार देईल ते आपण आपल्या पिकाला देत राहतो आणि पैसे घालवत राहतो आणि मग एकमेकाचा एकमेकावर अनिष्ट परिणाम होतो. म्हणजे जर ते आपल्या शेतामध्ये त्याची कमतरताच नसेल आणि विनाकारण आपण जास्त घातलं तर ते दुसऱ्या घटकाला त्रासदायक ठरू शकतं. म्हणून आपणाला ह्या गोष्टी लक्ष कळणं गरजेचं आहे की आता झिंक आहे तर झिंकची कार्य कसं चालतं, काय कार्य आहे त्याच्यामध्ये, किंवा फेरस आहे त्याचं काय कार्य आहे हे समजणं गरजेचं आहे आणि मग त्याच्या कमतरतेचे लक्षणंसुद्धा कळणं गरजेचं आहे. हे सगळं आपण आपल्या पारायणामध्ये घेतलेलं आहे मागच्या वर्षी अधिक मासामध्ये. तर आता समजा ऊस पिकामध्ये जर बघितलं आपण तर हा झिंक जो आहे तर तो ऊस पिकामधल्या आंतरक्रियामध्ये जे एन्झाईम्स ॲक्टिवेट होतात ते ॲक्टिवेट करण्याचं काम हा झिंक करत असतो. ऊस पिकामधील शरीरांतर्गत ज्या क्रिया घडतात त्याच्यामधले एन्झाईम्स आहेत तर ते ॲक्टिवेट करण्याचं काम हा झिंक करत असतो. त्यामुळे ऊसामध्ये साखर तयार करण्याची महत्त्वपूर्ण भूमिका आहे. तो झिंक जरी लहान असला किंवा सूक्ष्म असला तरी तो साखर ऊसामध्ये तयार करण्यामध्ये मोठा रोल त्याचा आहे. पानाची निर्मिती, कांड्यांची लांबी, मुळांची वाढ यासाठी आपणाला माहिती आहे काय लागतं तर एक संजीवक लागतं. कुठलं तर IAA indole acetic acid हे संजीवक लागतं या गोष्टीसाठी. म्हणजे कांड्याची लांबी वाढायला, मुळाची वाढ व्हायला, पानांची निर्मिती व्हायला. तर हे IAA तयार ऑक्झिन जे आहे तर ते तयार होण्याच्या कार्यामध्ये म्हणजे झिंक असल्याशिवाय हे इंडॉल ॲसिटिक ॲसिड वनस्पतीमध्ये तयारच होत नाही. त्यामुळं झिंकचं हे ऊस कुठल्याही पिकामध्ये अतिशय महत्त्वपूर्ण भूमिका आहे. आता हे थोडक्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं. आता हे जे झिंकची डिफिशियन्सी आहे आपल्या पिकामध्ये कसं ओळखायचं, तर आपल्या जर समजा आपण पानाचं टेस्टिंग केलं, म्हणजे ज्या ठिकाणी लॅबमध्ये पानाचे देठ किंवा पानं चेक, जसं माती आणि पाणी चेक करून मिळतं तसं पानाचे देठसुद्धा चेक करून मिळतात. जर आपण कधी आपल्या पानाचे देठ चेक केले तर 20 ते 100 ppm जर झिंक त्याच्यापेक्षा जर झिंक कमी असेल तर पेरांची जी लांबी आहे, ऊसाच्या पेरांची लांबी, ही पेरांची लांबी कमी होत असते.
त्याच पद्धतीनं जर झिंकची कमतरता असेल तर पानाची रुंदी आणि पानाचा आकारसुद्धा लहान राहतो. निघणारे फुटवे अशक्त निघतात आणि खुजे निघतात. म्हणजे आपण बऱ्याच वेळा ऊसामध्ये बघतो की काय केल्यानं तो पान जो फुटवा आहे तो 3-4 पानाच्या पुढे जातच नाही. किती तो असा खुजूटून एखादा माणूस जसा खुजा असतो तशा पद्धतीनं तो कोंबसुद्धा खुजा होऊन बसलेला असतो. आपण अशा फिरताना बऱ्याच वेळा लागणी बघत असतो की ती फुटवे आलेली सुद्धा खुजे होऊन बसलेले असतात. बाहेर येणारी जी ऊसाची पानं आहेत ही पानं अशी पिरगळल्यासारखी दिसतात आणि मध्यरेषा आणि ऊसाच्या कडा याच्यामध्ये दरम्यान ही जी फिक्कट पिवळापणा येतो पानाला, म्हणजे मधली रेषा शिर म्हणतो आपण त्याला, आणि पानाची कड ह्याच्यामध्ये जो आहे तो फिक्कट पिवळेपणा येतो आणि काही दिवसानंतर मात्र पानंही तपकिरी रंगाचे होतात. हे मुख्य लक्षण आहे की झिंकची कमतरता ओळखणे. जर मोठा ऊस असेल आणि झिंकची कमतरता असेल तर त्यामध्ये तयार होणाऱ्या ऊसाच्या रसाची सुद्धा गुणवत्ता ढासळते. आणखी काय लक्षण आहे तर पीक निस्तेज आणि कमकुवत राहतं. पानं लहान होतात, जाड होतात, अरुंद होतात, कोवळी पानं मुरडल्यासारखी होतात आणि पानावर जळके डाग पडतात, काळपट असे जळके करड्या रंगाचे डाग पडतात पानावर. ही झिंकची कमतरता ओळखण्याची लक्षणं आहेत. आता हे कुठं होतं जास्त कमतरता कुठं दिसते तर ज्या अल्कलाईन जमिनी आहेत, म्हणजे 9.1 पेक्षा ज्याचा सामू किंवा pH जास्त आहे त्या ठिकाणी झिंकची कमतरता जाणवते. दुसरी गोष्ट चुनखडीयुक्त जमिनी आहे, चुनखडीयुक्त जमिनीमध्ये सुद्धा झिंकची कमतरता जाणवते. एकदम हलक्या माळरानाच्या भरड जमिनी आहेत त्या जमिनीमध्ये सुद्धा झिंकची कमतरता जाणवते. आणि याच्या उलट ज्या अगदीच दलदलीच्या जमिनी आहेत तिथं सुद्धा आपणाला दलदलीच्या जमिनीमध्ये सुद्धा झिंकची कमतरता जाणवते. त्यानंतर जांभ्या रंगाच्या किंवा तांबड्या मातीच्या जमिनी आपण म्हणतो त्यामध्ये सुद्धा झिंकची कमतरता असते. आणि आपल्या काही चुकीमुळे सुद्धा झिंकची कमतरता निर्माण होते, म्हणजे सतत फॉस्फरसचा वापर करणे. काही लोकांना सवय असते दरवर्षी, म्हणजे बेसल डोसला सुपर फॉस्फेट, तुमच्या भरणीच्या डोसला सुपर फॉस्फेट, मध्यम भरणीला सुपर फॉस्फेट, पावसाळी डोस म्हणून सुद्धा सुपर फॉस्फेट, अशी त्या सुपर फॉस्फेटवर इतकं प्रेम असतंय की ते प्रत्येक वेळेला सुपर फॉस्फेट वापरतात. मग प्रत्येक वेळेला सतत जमिनीला फॉस्फरस मिळाल्यामुळं झिंकची कमतरता निर्माण होते. तर ते तसंच जर अमोनियम सल्फेटसुद्धा प्रमाणापेक्षा जास्त वापरला अमोनियम सल्फेट तरीसुद्धा झिंकची कमतरता निर्माण होते.
मग काय करायला पाहिजे, तर या अशा पद्धतीनं झिंकची कमतरता दिसत असेल किंवा दिसण्याच्या अगोदरसुद्धा आपण एक वेळा बघतो, 1 ते 2 वेळा टोटल ऊस पिकाच्या लाईफमध्ये 2 वेळा आपण त्याची झिंक आणि आयर्न हे जे जीवाणू आहेत ते जीवाणू सोडले पाहिजेत. हा कन्सॉर्शियम आहे. आपण ते बघण्या अगोदर आयर्नची सुद्धा म्हणजे फेरसची सुद्धा लक्षणं कसे ओळखायची ते बघूया. म्हणजे फेरसमध्ये पण काय असतंय की क्लोरोफिल तयार करण्यासाठी जो फेरेडॉक्झिन नावाचा घटक तयार होत असतो, म्हणजे ऊसाला आपल्या हिरवापणा येण्यासाठी क्लोरोफिलची गरज असते. ते तयार करत असताना फेरेडॉक्झिन नावाचा एक घटक असतो, त्या घटकाची निर्मिती सुद्धा ह्या फेरसच्या उपलब्धतेशिवाय, त्या ठिकाणी फेरस असल्याशिवाय होत नाही. नायट्रोजनचं कन्व्हर्शन करण्यासाठी म्हणजे रूपांतर करण्यासाठी सुद्धा फेरसची गरज लागते किंवा या लोहाची गरज लागते. त्याशिवाय आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे जो फेरस आहे याचं वहन, ज्यावेळी फेरसची डिफिशियन्सी असते त्यावेळेला त्याचं वहन म्हणजे त्याचं ट्रान्सफॉर्मेशन अजिबात होत नाही. म्हणजे जून पानाकडून कोवळ्या पानाकडे तो अजिबात जात नाही. अगोदर तो जून पानामध्ये तसाच थांबतो. ज्यावेळी त्याला वनस्पतीला जाणवतं की आता आपल्याला म्हणजे फेरसची डिफिशियन्सी आहे किंवा कमतरता आहे, तर तो त्या आहे त्या ठिकाणी जून पानामध्येच तो थांबतो. त्यामुळं काय होतं तर कोवळी जी पानं आहेत नवीन पानावर ही लक्षणं कमतरतेची लक्षणं दिसतात. काय दिसतात कमतरतेची? पानाच्या ज्या शिरा असतात आणि त्या शिरांचा मधला भाग असतो तो पिवळा पडतो, हे लक्षण आहे. पानाच्या शिरामधला भाग पिवळा पडतो. आणि याची सुरुवात कुठून होते तर पानाच्या देठापासून याची सुरुवात होते आणि शिरा मात्र गर्द हिरव्या राहतात. सुरुवातीच्या काळामध्ये शिरासुद्धा गर्द हिरव्या राहतात आणि मधला भाग आहे तो मात्र पिवळा होतो. आणि पानं लहान होतात, पांढरी होतात, तपकिरी चट्टे पानावर दिसतात, अशी पण लक्षणे आहेत. आता हे का होतं तर आपण जर पोटॅशची मात्रा कमी दिली, म्हणजे आपण MOP फक्त एकच पोतं दिलं किंवा कमी दिलं पोटॅश आणि तो उपलब्ध पण झाला नाही, म्हणजे आपण पोटॅशचे जीवाणू पण घातले नाहीत आणि पोटॅश पण दिला नाही, तर आपणाला फेरसची सुद्धा लक्षणं दिसायला सुरुवात होते. आता शिफारस कशी आहे जी, जर फेरसची लक्षण दिसली तर 10 किलो फेरस सल्फेट द्या असं तज्ज्ञ सांगतात. म्हणजे खतामध्ये मिक्स करून भरणीच्या डोसमध्ये, बेसल डोसमध्ये 10 किलो फेरस सल्फेटची शिफारस असते. किंवा फवारणी ज्याला करायची आहे त्याला 0.1% किंवा 0.5%, 0.5% सिलेटेड फेरसची फवारणी करायला सुचवली जाते. म्हणजे आपणाला त्या ठिकाणी त्याची डिफिशियन्सी भरून निघणं हा एक पर्याय असतो. आता जो दुसरा पर्याय आहे तो आम्ही सांगतोय की याशिवाय आपण हे जे जीवाणू आहेत, झिंक आणि फेरसचे जीवाणू, हे जीवाणू तुम्ही जमिनीमध्ये सोडले पाहिजेत. कधी सोडले पाहिजेत? एक फुटव्याच्या अवस्थेमध्ये, फुटवा जेव्हा निघतो त्यावेळेला एकदा फेरसचे जीवाणू सोडले पाहिजेत आणि एकदा मोठ्या भरणीनंतर एकदा, म्हणजे तुमचा ऊस 15-16 कांडीवर असताना त्यावेळेला एकदा फेरसचे जीवाणू सोडले पाहिजेत. असे दोन वेळा फेरसचे जीवाणू सोडले पाहिजेत, दोन वेळा झिंक फेरसचे. तर त्याचा फायदा काय होईल? ज्यावेळेला आपण पहिल्यांदा सोडतोय त्यावेळेला त्या फुटव्यांना निघणाऱ्या फुटव्यांना याची झिंक आणि फेरसची उपलब्धता मोठ्या प्रमाणात होईल. आणि मग त्या ठिकाणी मगाशी मी सांगितलं लक्षणं तसं ती निघणारे कोंब खुजे दिसणार नाहीत, पानं पिरगळल्यासारखी, मुरडल्यासारखी किंवा डाग पडलेली अशी होणार नाहीत, स्वच्छ हिरवीगार पानं राहतील, वाणामध्ये हिरवापणा चांगला राहील, क्लोरोफिल चांगला राहील, त्यामुळे हिरवापणा चांगला राहील, फोटोसिंथेसिसची क्रिया चांगली राहील. विशेष करून गावंदरीच्या जमिनीमध्ये असतात, गावाशेजारच्या, त्यामध्ये आपणाला फेरसची लोहाची डिफिशियन्सी जास्त प्रमाणात दिसते. काही वेळेला तर आपण बघितलं तर मोठ्या ऊसामध्ये सुद्धा ऊस पांढरा, पिवळसर पांढरट असा मोठ्या प्रमाणात दिसतो. म्हणजे या ऊसाला कलरच नाही, कलर गेल्यासारखा, कलरलेस असा ऊस आपणाला दिसतो. म्हणजे आपणाला ही जी लक्षणं आहेत हे आपण ओळखतो, बऱ्याच जण सामान्य शेतकरी सुद्धा ओळखतो गावंदरीच्या शेत जमिनीमध्ये फेरसची कमतरता आहे. मग शेणखतामधनं काही जण फेरस देतात, फेरस सल्फेट देतात, काही जण शेणखतामध्ये भिजवून देतात, काही जण फवारणी करतात, काही जण खतामध्ये मिक्स करून घालतात. तर या पद्धतीनं आपण त्याच्यावर उपाययोजना योजत असतो. म्हणजे हे जे फेरस सल्फेट आहे किंवा झिंक आहे याच्या कमतरता ओळखणं गरजेचं आहे आणि त्यासाठी आपणाला ह्या गोष्टी मी आता ज्या सांगितल्या त्या माहिती असणं गरजेचं आहे. तर आपणाला आता ह्या जे मी आता हे जीवाणू सांगतोय, अफीसोल किंवा झिंक आणि फेरसचे जीवाणू, याचा उपयोग ऊस पिकामध्येच फक्त नाही होत, तर ऊसाबरोबर ज्वारी, गहू, बाजरी, मका, हळद, आले, भात, तंबाखू, वांगे, टोमॅटो, कापूस, केळी, द्राक्षे, तेलबिया, हिरवा भाजीपाला, फुले व फळझाडे यामध्ये सुद्धा याचा उपयोग चांगल्या पद्धतीनं होतो. म्हणून ह्याची टोटल पिकामध्ये दोन वेळा शिफारस केलेली आहे. पहिल्यांदा फुटव्याच्या अवस्थेमध्ये आणि परिपक्वतेच्या अवस्थेमध्ये दोन वेळा याचे हे करायचे. याची जी किंमत आहे ती किंमत खूप कमी आहे, 263 रुपये याची किंमत आहे. आणि हे जमिनीतून देण्यासाठी आहे, हे फवारणीसाठी नाही, जमिनीतून देण्यासाठीच आहे. आणि याची साठवणसुद्धा थंड ठिकाणी की उन्हामध्ये करायची नाही, थंड ठिकाणी करायची आहे. अशा पद्धतीनं आपण हे करणं गरजेचं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे बहुधा जास्त कारखान्यावरही नाही, ठराविक कारखान्यावरच आहे. हे जर तुम्हाला अशा पद्धतीची लक्षणं दिसत असतील किंवा दिसू नये असं वाटत असेल तर तुम्ही हे वापरू शकता. हे वापरत असताना आपण फुटवे जे 45 ते 60 दिवसाच्या दरम्यान एकदा ॲपिसोलचा वापर करा म्हणून सांगितलेला आहे आणि एकदा मोठ्या भरणीनंतर म्हणजे 3 महिन्याचा जो आपण डोस सांगतो त्यामध्ये पहिल्यांदा आपण काल आपण परवा बघितलं की बाबा सॉईल हेल्थ KMB आणि गंधक जीवाणू सांगतो. दुसऱ्या महिन्यामध्ये सॉईल हेल्थ KMB आणि हे झिंक आयर्न जीवाणू हे सांगतो आणि तिसऱ्या महिन्यामध्ये आपण सॉईल हेल्थ KMB silicate जीवाणू सांगतो. तर अशा पद्धतीनं ह्या ऊस पिकाला तर विशेष करून हा आळवणी किंवा ठिबकद्वारे आपण देऊ शकता. ह्याची किंमत 263 रुपये आहे आणि हे उपलब्ध होण्याचं ठिकाण जे आहे ते वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट मांजरी बुद्रुक आणि काही कारखाने आणि आमच्या इथं म्हणाल तर इस्लामपूरमध्ये, इस्लामपूर जिल्हा सांगली या ठिकाणी इस्लामपूर सांगली रोडवर प्रकाश हॉस्पिटलच्या अलीकडं Krushi Tirth नर्सरी आहे, त्या ठिकाणी एक आउटलेट आहे. आणि इस्लामपूर गावामध्ये इस्लामपूर पेठनाका रस्त्याला जे प्रशासकीय इमारत आहे त्याच्या ठिकाणी शेजारी आपलं सोनेरा कृषी उद्योग समूह दुकान आहे, या ठिकाणी सुद्धा हे तुम्हाला उपलब्ध होऊ शकतं. तर शेतकरी मित्र, या कमतरता दिसू नयेत आणि आपल्या उत्पादनामध्ये घट येऊ नये कुठल्याही पिकाच्या. आणि कुठल्याही पिकाला तुम्ही केळीला विशेष करून फायदा आहे, आंब्याला फायदा आहे, अंजीरला फायदा आहे, सीताफळाच्या याला फायदा आहे, तुरीसाठी फायदा आहे, डाळिंबासाठी फायदा आहे, टोमॅटोसाठी फायदा आहे, गहूसाठी फायदा आहे. तर ह्या पद्धती हे तुम्ही गव्हाला वगैरे वापरत असताना तुम्ही पाण्याबरोबर सुद्धा देऊ शकता. म्हणजे 200 लिटर पाण्यातून पाण्याबरोबर देऊ शकता, ड्रिंचिंग करू शकता सरीवरचा गहू असेल तर कुठल्याही पद्धतीनं ते तुम्ही सोडू शकता किंवा खतामध्ये, कंपोस्ट खतामध्ये मिक्स करून सुद्धा तुम्ही देऊ शकता. कुठल्याही पद्धतीनं दिलं तरी चालू शकतं, त्याचा निश्चितपणानं फायदा हा आपणाला होणारच असतो. तर या पद्धतीनं आपण शेतकरी मित्र हो याचा वापर करावा. आणि पुन्हा एकदा आपणाला सांगतो की जर आपण या चॅनेलला नवीन असाल तर आपलं हे Krushi Tirth चॅनेल सबस्क्राईब करा, लाईक करा. उद्याच्या भागामध्ये आपण उद्याच्या याच्यामध्ये आपण सिलिकेट जीवाणू जो सूक्ष्म घटकमधला एक आहे सिलिकेटचे जीवाणू, त्याच्याविषयी माहिती घेणार आहोत. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. नमस्ते. जय महाराष्ट्र. जय हिंद.